नमस्कार, मी गणेश जाधव. जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna शहरातील तरुण सागर धानोरे हत्या प्रकरणाचा स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी अवघ्या 24 तासात उलगडा केलाय. या प्रकरणात 2 आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. जालना शहरातील रहिवासी कल्याण गणपतराव भोजने याने कमलेश झाडीवाले याला 25 लाखात सुपारी देऊन हत्या केल्याचं समोर आलंय.
21 डिसेंबरच्या पहाटे जालना शहरातील अंबड चौफुली परिसरातील एका हॉस्पिटल समोर सागर धानोरे याचा मृतदेह एका कारमध्ये आढळून आला होता. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाची चक्रे फिरवली होती. त्यानंतर अवघ्या 24 तासात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी या खुनाचा छडा लावत 2 आरोपींना बेड्या ठोकल्या. जालना शहरातील कमलेश झाडीवाले याला कल्याण भोजने यांनी 25 लाखात सागरचा खून करण्याची सुपारी दिल्याचं देखील पोलीस तपासात समोर आले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस कर्मचारी रामप्रसाद पवरे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश काळे, संजय सोनवणे यांनी केली.
काल 21 डिसेंबर सकाळी कलावती हॉस्पिटल जवळ रोडवर एका गाडीमध्ये एका मृतदेह पोलिसाला सकाळी सापडला होता. त्याच्यामध्ये बुलेट इंजरी डोक्यावर होती आणि ते सगळा असा प्रायमा फेसी दिसत क्रिएट केलेला गेलेला होता सीन की सुसाईड असू शकते, कारण त्याच्या हातामध्ये वेपन होता जो खाली पडलेला होता. पण ज्यावेळी त्या मृतदेहाला ओळख पडली, सागर धानोरे या व्यक्ती होता असा ओळख पडली आणि हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर ज्यावेळी चेक केली गेली बॉडी, तर काही 2 स्टॅब मार्क सारखा बॉडीवर दिसले. त्यातून घातपात होण्याची शक्यता असू शकते असा पोलिसाला डाऊट आला आणि आम्ही CCTV आणि सगळा मोबाईल रेकॉर्डिंग आणि सगळी तपास सुरू केली. तर त्यामध्ये एक फुटेजमध्ये एक व्यक्ती परवा रात्री 9 ते 9:30च्या मध्ये गाडीमधून बाहेर जाताना पोलिसाला दिसला आणि त्याच्यावर चौकशी केल्यावर याच्यामध्ये कल्याण गणपतराव भोजने याला अगोदर पोलिसांनी ताब्यामध्ये घेतला आणि त्यांनी गुन्ह्याची पोलिसाला कबुली दिलेली आहे. त्यांनी त्याच्यासोबतच त्याचा एक साथीदार कमलेश झाडीवाले असे या दोन लोकांनी मिळून हा मर्डर झालेला आहे, केलेला आहे. म्हणून ह्या दोघाला आता पोलिसांनी अटक केलेला आहे. घटना करणारा समक्ष कमलेश झाडीवाले हा होता आणि कल्याण भोजले हा पण या कॉन्स्पिरसीमध्ये सामील होता. या गुन्ह्यामध्ये आता पोलीस कस्टडीसाठी आरोपीला घेऊन जाणार आहे पोलीस. तसेच कॉन्स्पिरसीचे कलम पण आम्ही याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
जी बंदूक भेटली त्यांच्याकडे, ते बंदूक कोणाची आहे? सागरची आहे का आरोपींची आहे?
नाही, ते आता या घडीला सांगणं अवघड होईल, पण आरोपीचीच असणार जो शक्यता वाटते की, कारण जे त्यांनी प्री प्लॅन्ड सगळं केलेलं आहे, हे प्री प्लॅन्ड मर्डर आहे, तर वेपनची तयारी त्याची असणारच आहे.
और ये जो दो आरोपी पकड़े गए,
कोणत्या कारणावरून हा गुन्हा दाखल झाला?
हा, याच्यामध्ये प्राइमा फेसी जो आतापर्यंत आहे, काही पैशाचा वाद होता. भोजनेकडे काही पैसे होते सागर धानुरेचे, जो तो मागणी करत होता ॲज ऑफ नाव, पण अजूनही क्लिअर होईल पिक्चर.
किती रक्कम वगैरे?
रक्कमचा अजून काही नाही आहे.
तो ये दो जो आरोपी पकड़े गए, इसके पहले भी इनका कोई गुन्हे दाखिल है?
हाँ, इनका क्रिमिनल रिकॉर्ड है. कमलेश झाड़ी वाले के ऊपर 7 गुने दाखिल है, 2023 में आखिरी गुना है, उसके बाद नहीं है. और उसके भोजने के ऊपर भी एक गुना रजिस्टर है.
तालुका जालना पोलिसांनी जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात कारवाई करत तब्बल 9 लाखाचा 18 किलो गांजा जप्त केला. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात गांजाची तस्करी होत असल्याची माहिती तालुका पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार तालुका जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन भरत बाबासाहेब कासारे याच्या ताब्यातून एका ट्रॅव्हल बॅगमधून 18 किलो गांजा जप्त केलाय. हा गांजा पोलिसांनी ताब्यात घेत आरोपीला बेड्या ठोकल्यात. आरोपीच्या ताब्यातून सुमारे 9 लाख रुपयांचा गांजा पोलिसांनी जप्त केल्याची माहिती तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी दिली आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
गांजाची काही कारवाई?
तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत एक गांजेची कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये जो इसम आहे, नामे भरत बाबासाहेब कासार, वय 25 वर्ष, शकुंतला नगर, मंठा चौफुली, जालना, याच्या ताब्यातून सुमारे 18 किलो गांजा हा ताब्यातून त्याच्या हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये या कारवाईमध्ये पोलीस हवालदार आर्य, सचिन धस, काळे, भडांगे, शेंडीवाले आणि माळी यांनी रात्रगस्तादरम्यान पेट्रोलिंग दरम्यान त्यांना गोपनीय माहिती मिळाली होती आणि गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी अचानक त्यांना हा इसम मिळून आला. त्याला त्याजवळील बॅगमध्ये काय आहे याची विचारणा केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर त्यांनी त्यामध्ये गांजा असल्याचे कळविल्याने त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. अपरात्र असल्याने तात्काळ तेथे पंचनामा करता आलेला नाही आहे. तर सदर जे पंचनामा आणि पूर्ण जी कायदेशीर कारवाई ही करण्यात आलेली आहे. यामध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी सर यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. सदर गुन्हा दाखल करण्यात येत असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अंतरप हे करीत आहेत.
तर अंदाजे किती किंमत
हा जो गांजा आहे तो 18 किलो गांजा असून, तयार गांजा असून किंमत अंदाजे 9 लाख रुपये आहे.
तर हा काय वितरण वगैरे करत होता का?
हा जो आहे यांनी सध्या तरी तो सांगत नाही आहे की नेमका कुणाला देण्यासाठी आणलेला आहे तो, परंतु आम्ही त्याला पोलीस कस्टडी घेऊन त्याची कुठून आणला आणि कुणाला तो देणार होता इथे ही सविस्तर चौकशी करून योग्य तो तपास करीत आहोत.
राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त डेबुजी परीट समाज जालना, गुरु शिष्य परिवार जालना यांच्या वतीनं बालाजी मंदिर येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या 69व्या जयंतीनिमित्त डेबुजी परीट समाज जालना व गुरु शिष्य परिवार जालना यांच्या वतीने आज बालाजी मंदिर येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यात प्रमुख पाहुणे म्हणून समाजसेवक गणेश सुपारकर, समाजाचे जिल्हाध्यक्ष किशोर आगळे, मोहन इगळे, अशोक जाधव, सुभाष वाघमारे, अनिल खंडाळे, जगत घुगे यांची उपस्थिती होती. यावेळी रक्तदान शिबिराबरोबरच समाजातील उत्कृष्ट पालक राजू वाघमारे यांना आणि पत्रकार कैलास वाघमारे यांना राष्ट्रसंत गाडगेबाबा पुरस्कार 2025 त्यांनी आजपर्यंत राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जयंती आणि पुण्यतिथी निमित्त आतापर्यंत 8 वेळेस सपत्नीक रक्तदान केल्याबद्दल त्यांचा सहपत्नीक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच शहरातील शेरी येथील स्वच्छता मोहिमेत परिश्रम घेणारे यांचा स्वच्छता दूत पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष किशोर खंडाळे, रमेश पैठणकर, सचिन शेलार, रोशन इंगळे, अरुण सुरुशे, ज्ञानेश्वर निकम, संतोष रेगुडे, योगेश मोरे, संतोष लाड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीष जाधव यांनी केले. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी डेबुजी परीट समाज जालना व गुरु शिष्य परिवार जालना सर्व सदस्यांनी अतोनात परिश्रम घेतले. यावेळी रक्तदान शिबिरात एकूण 90 जणांनी रक्तदान केले.
जालना तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या गोकुळधाम परिसरामध्ये गेल्या 2 वर्षापासून खिडक्यांनी भरलेली ट्रॉली उभी होती. 18 डिसेंबर रोजी ट्रॅक्टरची ट्रॉली अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याची तक्रार तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. त्यावरून तालुका पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक यांनी आपले तपास चक्र फिरवत या प्रकरणी ट्रॅक्टरची ट्रॉली पळवणाऱ्या संशयित तरुणास अटक केली आहे.
या तक्रारीवरून तालुका पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक यांनी आपले तपासचक्रे फिरवत या प्रकरणी ट्रॅक्टरची ट्रॉली पळवणाऱ्या संशयित तरुणाला अटक केली असून पुढील तपास तालुका पोलीस करत आहे. जवळपास 1.5 लाख रुपये किमतीची ही ट्रॅक्टर ट्रॉली असून या घटनेचा संपूर्ण तपास तालुका पोलीस ठाण्यातील डीबी पथकाच्या वतीने करण्यात येतोय. ही कारवाई तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकातील सचिन आर्य, वसंत धस, चंद्रकांत माळी, बाळासाहेब गाडेकर, कृष्णा भडांगे, राम शेंडीवाले यांनी केली आहे.
जालना शहर महापालिकेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज पार पडल्या. जालना शहरातील 16 प्रभागामधील इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडे उमेदवारी अर्ज मागणी केली आहे. शहरातील 16 प्रभागासाठी जवळपास 200 इच्छुक उमेदवारांचा अर्ज दाखल केला असून जालना शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगला प्रतिसाद काँग्रेस पक्षाला मिळत असल्याचं कल्याण क्याळे यांनी म्हटलंय.
लिहून घ्या.
जालन्याच्या वतीने मी सर्वप्रथम पत्रकार बांधवाचं स्वागत करतो आणि आजच्या आपल्या जालना जिल्ह्याचे प्रभारी सन्माननीय अशोकराव निलंगेकर पाटील साहेब आणि आमचे सर्व काँग्रेसचे जालना जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, आज जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महानगरपालिका जालन्याच्या मुलाखती, उमेदवाराच्या संभाव्य उमेदवाराच्या मुलाखती या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या. सकाळपासून जवळजवळ 4 वाजेपर्यंत आम्हाला 8 प्रभागाच्या मुलाखती घेण्यात गेला. आता राहिलेल्या 8 प्रभागाच्या मुलाखती मधल्या इंटरव्हेलच्या काळानंतर पुन्हा सुरू करतोय. अतिशय चांगला प्रतिसाद, प्रचंड मोठ्या संख्येने प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज पक्षाकडे केलेले आहे. जवळपास 16 प्रभागाकरता आणि 65 वार्डकरता जवळपास 200च्या आसपास अर्ज आमच्याकडे आलेले आहे आणि अजूनही अर्ज भरणाऱ्याची संख्या सुरूच आहे की माझा अर्ज भरायचा राहिला होता, मला अर्ज भरायला संधी द्या, अशी भूमिका या ठिकाणी सुरू आहे आणि चांगला प्रतिसाद या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये आहे.
महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेमध्ये काय असेल?
महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडी करण्याच्या दृष्टीने काँग्रेसने राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट या दोघांनाही चर्चा करायला बोलवलेलं आहे. लवकरच ती चर्चा होईल आणि आमच्याकडनं काँग्रेसच्याकडनं जालन्यामध्ये महाविकास आघाडी व्हावी अशा पद्धतीचे तिन्ही पक्षाकडनं प्रयत्न आहे.
त्यापैकी कोण आहे सर
आमच्यापैकी मोठा भाऊ म्हणजे तीन पक्षापैकी का? नॅचरली काँग्रेसच ना. मागच्या वेळेला आमच्याकडे जवळजवळ 30 जागा निवडून आल्या होत्या, 4 अपक्ष आमच्या सोबत होते, जवळजवळ 35 लोक आपल्याकडे होते 65 पैकी. त्यामुळे मोठा भाऊ काँग्रेस राहील अशी अपेक्षा आहे.
साहेब, प्रश्न असा होता
इच्छुकांची संख्या पाहता मागणी जास्त असेल का जागांची तुमच्या, म्हणजे तुमच्याकडे जेवढ्या पद्धतीने इच्छुक आहेत?
आमचे प्रयत्न असे आहे बघा की साधारणपणाने निवडून येणाऱ्या उमेदवाराचा क्रायटेरिया लावायचा आणि त्याच्यामध्ये पुढे जायचं. किती नंबर कोणाला मिळाले याच्यापेक्षा महत्वाचं आहे घेतलेल्या उमेदवारी संख्येप्रमाणे जास्तीत जास्त सीट निवडून कसे येतील हा प्रयत्न आमचा सगळ्यांचा.
आपण जर क्रम लावला तर
हा प्रथम क्रमांक आपला राहील आणि आमची अपेक्षा आहे की त्यांनी आमच्या सोबत काम करताना, महाविकास आघाडी करताना जास्तीची संख्या काँग्रेसला द्यावी.
कसा राहील फॉर्म्युला?
पण कैलास
म्हणजे उबाठाला किती मिळतील, तुम्हाला किती मिळतील?
नाही, आम्ही अजून आकड्याच्या खेळामध्ये गेलो नाही.
तुमचा किती जागेवर दावा आहे?
त्याचं कारण असं की ज्या वेळेला आमचे प्रभारी आणि आमच्या जिल्ह्याचे वरिष्ठ नेते हे त्यांच्यासोबत बोलणी करायला बसतील त्यावेळेला त्यांना कोणत्या जागेत इंटरेस्ट आहे, शिवसेनेला कोणत्या जागेत इंटरेस्ट आहे, राष्ट्रवादीला कोणत्या आणि आम्हाला कोणत्या, तेव्हा खऱ्या अर्थाने तो आकडा आम्ही तुम्हाला आपल्याला सांगू शकतो.
आपण मोठ्या भाऊ म्हणून जास्त हवेत असं तुमचं.
हा, मोठा भाऊ म्हणून जास्तीच्या जागा ह्या काँग्रेसला द्याव्या अशी आमची त्यांना सांगण्याची भावना किंवा सांगण्याचा हेतू राहील.
कैलास गोरंट्याल भाजपमध्ये गेल्यामुळं काँग्रेसला तशी कामगिरी करता येईल का? कारण 10 वर्ष पालिका जी आहे ती काँग्रेसच्या पक्ष ताब्यात होती. त्यांच्या जाण्याने काही फरक पडेल का? काही परिणाम होईल का?
नाही, जर परिणाम झाला असता तर आमच्याकडे उमेदवारी अर्ज भरायला माणसंच आले नसते. उलट ते गेल्यानंतर उमेदवाराचा प्रतिसाद भरभरून आहे असं मला जाणवत आहे.
सर, खासदार समाजवादी पार्टी आणि आम आदमी पार्टी सोबत होते, तुम्ही सोबत येणार का?
कोणाला?
समाजवादी पार्टी आणि आम आदमी पार्टी.
समाजवादी पार्टी आणि आम आदमी, त्यांचा प्रस्ताव आमच्याकडे अद्याप आला नाही, पण आम्हाला आनंद आहे ते जर आपल्या सोबत आले तर आम्ही घेऊया.
आम आदमी पार्टी.
दुसरी काही शहर विकास आघाडी स्थापन करण्याच्या तयारीत अशी चर्चा सुरू आहे जालना शहरामध्ये.
सर, प्रश्न असा होता सर, एक मिनिट
शहर विकास आघाडी होऊ शकते.
मला काही सांगता येणार नाही शहर विकास आघाडीबद्दल, तुम्हाला काही माहिती असेल तर मला सांगावी.
सर, प्रश्न असा होता.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया बातमीपत्राच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी.
आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482 230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.